आता काय जो तो आपापल्या पद्धतीने बोलत आहे, परंतु सन्माननीय शरद पवार साहेबांनी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आदेश दिलेला आहे की त्यांनी महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत राजनभाई तेली यांना पूर्णपणे सहकार्य करायचं, त्यांचा प्रचार करायचा, त्यांना निवडून आणायचा, असा आदेश आमच्या शरद पवार साहेबांनी दिलेला आहे. आणि जे आज लोक या आदेशाच्या नुसार काम करत असतील त्यांनी सुद्धा या आदेशाचं पालन करावं. आणि आता आपण पाहिलेलं आहे की अर्चनाताई घारे परब जे आहेत त्यांच्याकडे पक्षाने त्यांना त्यांच्याकडे पत्र पाठवलेलं आहे निलंबनाचं. आम्हाला एवढंच सांगायचं आहे की ही शिस्तभंगाची कारवाई आहे. त्यावेळेला एखादा उमेदवार आमच्या राष्ट्रवादीच्या धोरणानुसार महाविकास आघाडीला मदत करत नसेल आणि बंडखोरी करून उमेदवारी भरत असेल तर शिस्तभंगाची कारवाई म्हणून महाराष्ट्रामध्ये जे जे लोक राष्ट्रवादीचे उमेदवार महाविकास आघाडीच्या विरोधात बंड करून उभे राहिले त्यांना सर्वांना पक्षातून निलंबित करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे अर्चनाताई घारे परब यांच्यावर सुद्धा कारवाई झालेली आहे.